नमस्कार महाराष्ट्र, मी प्रतीक्षा ताजने, झूम ऑन न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी येत आहे दौंडमधून. दौंडमध्ये नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांची अचानकपणे आणि तडकाफडकी बदली झाल्याने आता सर्वच राजकीय पक्ष तसेच नागरिकांनी याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांची फेब्रुवारी महिन्यात दौंड पोलीस निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. पदभार हातात घेताच गुन्हेगारीवर आळा घालण्यामध्ये त्यांनी सुरुवात केली होती.
पत्रकारांच्या माध्यमातून आम्हाला समजलं की दौंडचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक सन्माननीय चंद्रशेखर यादव साहेब यांची काल तडकाफडकी बदली झाली. बदलीचं कारण आम्हा सर्वसामान्यांना कळलं नाही, पण ज्यावेळेस आम्हाला समजलं की साहेबांची बदली झाली, साहेबांनी या दौंड शहरात आल्यानंतर जे गुन्हेगारीचं जे स्वरूप आहे ते स्वरूप त्यांनी कमी केलं. दौंडमधले सर्व जे 2 नंबर धंदे असतील किंवा कुठलाही 2 नंबर पद्धतीचे व्यवसाय जे चालू आहेत त्या सर्वांवर बंधन आणायचं काम हे यादव साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. अशा कर्तव्यदक्ष ज्या अधिकाऱ्यांची बदली होणं हे दौंड शहरासाठी चांगलं नाही आहे. तर आमचं वरिष्ठ पोलीस जे असतील त्यांना आमची विनंती आहे, आमच्या सर्वांच्या माध्यमातून विनंती, दौंड शहराच्या माध्यमातून विनंती आहे की अशा कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांची आवश्यकता या दौंड शहराला कायम आहे. तर असे अधिकारी तुम्ही यादव साहेबांसारखे अधिकारी पुन्हा एकदा या दौंड शहराला PI म्हणून तुम्ही त्यांना रुजू करावं व त्यांची कामकाज इथं खूप चांगल्या पद्धतीने ते करतात, एवढंच आमचं म्हणणं आहे सर्वांच्या वतीने.
या ठिकाणी आज सर्व भीमसैनिक व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निखिलजी स्वामी सर्व पदाधिकारी आज आम्ही या ठिकाणी दौंड पोलीस स्टेशनच्या समोर पत्रकारांशी बोलत असताना काल परवा या दौंड पोलीस स्टेशनचे नवनियुक्त निरीक्षक सन्माननीय चंद्रशेखर यादव साहेब यांची जी तडकाफडकी बदली झाली त्या बदलीच्या निषेधार्थ आम्ही सर्व दौंडवासियांच्या वतीने निषेध व्यक्त करतो. कारण साहेबांनी एक 10-15 दिवसापूर्वी येऊन अतिशय चांगल्या पद्धतीने कायदा सुव्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीने राखत या दौंड शहरामधले अवैध धंदे कायमस्वरूपी बंद करण्यात आले आणि अचानक एकदम त्यांचा कार्यकाळ पूर्ण न होता अचानक पद्धतीने त्यांची तडकाफडकी बदली होती. ह्याच्या पाठीमागे कुठेतरी संशय येतो की ह्याच्या पाठीमागे वेगळा विषय असू शकतो. पण आमची प्रशासनाला एक विनंती राहील की साहेबांना या तडकाफडकी बदलीवरती स्थगिती द्यावी आणि साहेबांना परत एकदा या दौंड पोलीस स्टेशनचा कार्यभार देण्यात यावा.
त्याच पार्श्वभूमीवर शहरातील अवैध धंदे त्याचप्रमाणे रोड रोमियो यांना चांगला चाप बसल्याचे देखील पाहायला मिळत होते. मात्र पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांची तडकाफडकी झालेली बदली झाल्याने आता चर्चांना उधाण आले असून त्यांच्या बदलीच्या मागे राजकीय हस्तक्षेप असल्याची चर्चा देखील आता सुरू झाली आहे.
नमस्कार, मी Bharat Sarode, Republican Party of India Athawale गटाचा Pune जिल्हा संघटक.
आपल्या दौंड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सन्माननीय चंद्रशेखर यादव साहेब यांची अचानकपणे रात्री तडकाफडकी बदली झालेली आहे आणि चंद्रशेखर यादव हे केवळ एक महिन्यापूर्वीच दौंड शहरामध्ये रुजू झाले होते, परंतु दौंड शहरामध्ये रुजू झाल्यानंतर त्यांनी अवैध धंद्यांना आळा घातलेला आहे आणि गुंडांना सुद्धा त्यांनी आळा घातलेला आहे. बऱ्यापैकी दौंड शहराची म्हणजे पार्किंगची व्यवस्था आहे, अतिक्रमण आहेत, ही अतिक्रमणे देखील त्यांनी काढलेली आहेत आणि अशा पद्धतीनं कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याची इतक्या तडकाफडकी बदली होते हे दौंड शहरातील नागरिकांना पटलेले नाही. आणि आज दौंड शहरामध्ये म्हणजे नागरिक चांगल्या पद्धतीनं पोलीस निरीक्षक यादव साहेब आल्यानंतर अतिशय खुशीचं वातावरण होतं. अतिशय सर्वसामान्य नागरिकांना त्यांनी चांगल्या पद्धतीनं न्याय दिलेला आहे आणि गुंडांना त्यांनी त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. अशा पद्धतीचा अधिकारी दौंड शहरामध्ये दौंड पोलीस स्टेशनला रुजू झाल्यानंतर एका महिन्यातच त्यांची केवळ तडकाफडकी बदली होते, ही केवळ निंदनीय बाब आहे आणि ही सर्वसामान्य जनतेला रुजलेली नाही. त्यामुळं आम्हाला अतिशय वाईट वाटतंय की असा कर्तव्यदक्ष अधिकारी यांची तडकाफडकी बदली का झालेली आहे, ह्याचा कुठेतरी विचार झाला पाहिजे. ह्याच्यामध्ये कुठे राजकारण आलं आहे की काय, असा सुद्धा प्रश्न दौंड शहरातील नागरिकांना पडलेला आहे.
तुमची काय मागणी आता सरकारला?
आमची सरकारला एवढीच मागणी आहे की असे अधिकारी केवळ बोटावर मोजण्या इतके अधिकारी असतात आणि ते अधिकारी दौंड पोलीस स्टेशनला लाभलेले असताना अशा अधिकाऱ्याची बदली होती ही सरकारने याच्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि असा अधिकारी पुन्हा दौंड शहर पोलीस स्टेशनला आणावा अशी आमची मागणी आहे.
नमस्कार, मी प्रकाश सोनवणे, दौंड तालुका काँग्रेसचा महासचिव. आज आपल्या दौंड शहरात एक खेदाची बात घडली आहे की जे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी होते आपले यादव साहेब, त्यांना तडकाफडकी बदली करण्यात आलेली आहे. त्यांनी चांगले कामं केलेले आहेत. आज आपल्या दौंडला शिस्त लावण्याचे कामं केलेले आहेत. जे मंडईमध्ये दंगल घडत होती ते दंगल थांबवण्याचे काम केलेले आहे. जे एक खून झाला होता त्या खुनाचा तपास लवकरात लवकर लावला त्यांनी. असे अनेक कामं त्यांनी केलेले असताना सुद्धा एक काम कुरकुंभ MIDCचं त्यांच्या अडचणीचा काळ ठरला काही लोकांच्या, ज्याच्यातून त्यांना काही लोकांना टक्केवारी भेटत असावी असा आमचा अंदाज आहे. कारण सगळे सेटिंग लावल्यासारखी कामं चालू होते त्यांचे. बाकीच्या काही गोष्टी करता न करता त्यांनी ड्रग्सचा जो व्यापार समोर आणून ठेवला होता की यांचे कोणाचे कोणाचे लागेबंदे आहेत, जे लागेबंदे पार नेपाळ, आपल्या भारताच्या बाहेर गेलेले आहेत, अशा लोकांना त्यांनी समोर आणण्याचा प्रयत्न आपल्या यादव साहेबांनी केलेला आहे. परंतु इथल्या गलिच्छ राजकारणाचे ते खरंच बळी पडलेले आहेत, एवढंच बोलतो आणि त्यांच्याबद्दल खेद व्यक्त करतो की ते कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याला दौंडमधनं मुकावं लागत आहे. सामान्य जनता त्यांच्या सदैव पाठीशी राहील, ते कुठेही असतील आम्ही त्यांचा सदैव त्यांचा पाठीशी राहू, एवढंच बोलतो आणि थांबतो.
तुम्ही प्रशासनाला काय मागणी करताय यादव साहेबांची?
यादव साहेबच इथं दौंडमध्ये राहिले पाहिजे, हीच मागणी आमची प्रशासनाला, SP ला, DYSP ला, महाराष्ट्राचे गृहमंत्री फडणवीस साहेब यांना सुद्धा आमची हेच मागणी राहील की हे कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत, ह्यांना दौंडमध्येच राहिले पाहिजे, हीच आमची त्यांच्या कडे मागणी राहील.
पदभार हाती घेताच एका महिन्यातच अनेक गुन्ह्यांचा छडा त्यांनी लावला होता. दौंड तालुक्यातील वासुंदे येथे बँकेची वसुली करणाऱ्या कर्मचाऱ्याचा खून झाला तर चंद्रशेखर यादव यांनी काही तासातच आरोपीला जेरबंद केले होते व लग्न सोहळ्यात दागिने लुटणाऱ्या आंतरराज्यीय टोळ्यांचा त्यांनी पर्दाफाश देखील केला होता व अनेक गुन्ह्यातील आरोपी पायबंद देखील केले होते. तरी देखील अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याची बदली केली गेली असल्याने नागरिकांमध्ये आता मोठ्या प्रमाणे नाराजी पाहायला मिळत आहे. त्यांच्या बदलीचा आदेश हा रद्द करावा यासाठी नागरिकांनी आता चांगला जोर देखील धरला आहे.
झूम ऑन न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. दौंड शहरामध्ये अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून अवैध धंद्यांचा सुळसुळाट जोराने पाहायला मिळतो. असा दौंड शहरामध्ये असा कोणता तरी पोलीस निरीक्षक यावा अशी दौंडकरांची मागणी देखील होती. मात्र दौंड शहरामध्ये असा जो पोलीस निरीक्षक आहे चंद्रशेखर यादव यांची दौंड शहरामध्ये आल्यानंतर दौंडमधील जे अवैध धंदे आहेत त्या धंद्यांना चाप देखील बसलेला पाहायला मिळाला. दौंडमधील मटक्याचे धंदे असो, दारू असो, अनेक प्रकारचे अवैध धंदे, 2 नंबरचे धंदे चंद्रशेखर यादव या पोलीस निरीक्षकाने बंद केल्याने दौंड शहरामधून स्थानिक नेते असतील, राजकीय पक्षाचे नेते असतील, स्थानिक नागरिक असतील, त्यांच्यामध्ये त्यांच्याविषयी एक स्तुतीसुमन पाहायला मिळत होती. मात्र चंद्रशेखर यादव यांची अचानक बदली झाल्याने दौंड शहरामधून नाराजी व्यक्त केली जाते. गेल्या महिन्यातच 1 फेब्रुवारी रोजी चंद्रशेखर यादव यांची दौंड शहरामध्ये दौंड पोलीस ठाण्यामध्ये नियुक्ती करण्यात आली होती. त्यानंतर दौंड शहरामध्ये होणाऱ्या अवैध धंद्यावर देखील त्यांनी चाप बसवलेला होता. त्यानंतर दौंड शहरामध्ये रोड रोमियोंचा देखील दौंड शहरामध्ये दबदबा पाहायला मिळत होता. नक्कीच चंद्रशेखर यादव यांनी तडकाफडकी या आरोपींवर कारवाई करण्यास सुरुवात केली. मात्र या कारवाई करत असताना अशा निर्भीड आणि कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याची बदली केल्याने आता दौंड शहरातील नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. दौंड शहरातील नागरिकांची मागणी देखील होत आहे की दौंडमध्ये असा पोलीस निरीक्षक चांगला भेटला असला तरी दौंड शहरामधून अशा पोलीस निरीक्षकाची बदली का करण्यात आली, असा देखील सवाल आता नागरिकांमधून उपस्थित होतोय. आता काही दिवसापूर्वीच कुरकुंभ MIDC मध्ये मॅफेड्रॉन ड्रग सापडलं होतं. त्यानंतर ते ड्रग सापडल्यानंतर काही वेळात, काही दिवसातच या पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांची बदली करण्यात आली. दौंड शहरातील नागरिकांनी देखील यावर नाराजी व्यक्त केली आहे. त्याच मेफेड्रॉनचा ठपका ठेवत चंद्रशेखर यादव यांची बदली केली तर नसावी ना, असा देखील सवाल आता नागरिकांमधून उपस्थित होतोय. मात्र दौंड शहरामध्ये आल्यानंतर चंद्रशेखर यादव यांनी दौंड शहरातील अवैध धंद्यांना चाप बसवला असला तरी दौंड शहरामधील जे अवैध धंदे अजून देखील बंद आहेत. आता चंद्रशेखर यादव यांची बदली झाल्याने दौंड शहरामध्ये पुन्हा एकदा अवैध धंद्यांचा सुळसुळाट सुरू होतोय का, हे देखील आता पाहण्याजोगे ठरणार आहे. नक्कीच दौंडकरांची मागणी देखील आहे, चंद्रशेखर यादव अशा कर्तव्यदक्ष दबंग पोलीस अधिकाऱ्याची पुन्हा एकदा दौंड पोलीस ठाण्यामध्ये नियुक्ती करण्यात यावी आणि दौंड शहरामधील शांतता प्रस्थापित होण्यासाठी चंद्रशेखर यादव यांना पुन्हा एकदा या पोलीस ठाण्यामध्ये नियुक्त करण्यात यावी, अशी देखील मागणी आता दौंड शहरामध्ये करत आहे. राजकीय पक्ष असो, राजकीय नेते असो, सामाजिक कार्यकर्ते असो, स्थानिक नागरिक असो, सर्वांनी देखील आता या चंद्रशेखर यादव यांच्या बदलीनंतर नाराजी व्यक्त केली आहे. दौंड शहरातील नागरिकांचा एकच सूर निघतोय की आम्हाला हवाय तर चंद्रशेखर यादव सारखा पोलीस निरीक्षक हवाय, नाहीतर आम्हाला पोलीस निरीक्षक नकोय. तरी आता pune ग्रामीणचे पोलीस अधीक्षक, आता महाराष्ट्र सरकार देखील या सर्व दौंडकरांच्या मागणीकडे लक्ष देणार का आणि चंद्रशेखर यादव यांना पुन्हा एकदा दौंड पोलीस ठाण्यामध्ये नियुक्त करणार का, हे देखील पाहण्याजोगे ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सचिन काकडेसह पवन साळवे, zoom on news, Daund.